नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? तर मंडळी, आज आपण जाणार आहोत महाराजांच्या गड किल्ल्यावरती फिरायला. अर्थात व्हिडिओ पाहून समजलंच असेल, पण हो, आपण आज जाणार आहोत तोरणा किल्ल्यावरती. तुम्ही जर स्वतःच्याच गाडीने येत असाल तर काही हरकतच नाही आहे, कारण की आपल्याला वेल्हे गावापर्यंत रस्ता आहे. हो, पण जर तुम्ही बसने येत असाल तर स्वारगेटवरनं वेल्हेपर्यंत डायरेक्ट बस आहे, तुम्ही बसनेही येऊ शकता. तोरणा किल्ला फिरण्यासाठी आपण डिसेंबर ते फेब्रुवारीमध्ये आलो तर उत्तम राहील, कारण की तेव्हा इकडे एन्व्हायरमेंट बेस्ट असतं. तर मंडळी, तोरणा किल्ला हा ऐतिहासिक घटनांशिवाय नैसर्गिक सौंदर्याने नटलेला, विविधतेने नटलेला, नैसर्गिक सौंदर्य छातीवर घेऊन अभिमान बाळगणारा हा किल्ला आहे. येथील डोंगर, दऱ्या, हिरवीगार झाडी असलेला जंगली परिसर, छोटे मोठे डोंगर, टेकड्या, बघा ना, हे निसर्गरम्य वातावरण माणसाचं अगदी मन मोहून घेतंय. चला तर मित्रांनो, चालू करूया आपण पुढील प्रवास. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत निसर्गाच्या सुंदर भागात असलेला तोरणा किल्ला, वा, एकदम आनंदीदायी अनुभव असणार आहे आपला. किल्ल्यापर्यंत जायचंय म्हणजे घनदाट जंगले, खडकाळ प्रदेश, आडवळणाच्या पायवाटा असा हा शांततेने आणि परिपूर्ण असलेला रस्ता. तर मित्रांनो, आपण किल्ला तर चढत आहोत, पण किल्ला चढून झाल्यानंतर आपल्याला खूप काही पाहण्यासारखे ठिकाण आहेत. त्यातील तोरणजाई देवी मंदिर, मेंगाई देवी मंदिर, झुंजार माची, बुधला माची, तारणेश्वर मंदिर असे विविध देवस्थान असलेला हा किल्ला आहे आणि आपण सगळं फिरणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असं म्हणतात की आपल्या Chatrapati शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकण्यापूर्वी हा किल्ला निजामशाहीत होता. नंतर Chatrapati महाराजांनी रायरेश्वरावर स्वराज्याची शपथ घेतली. स्वराज्य स्थापन करत असताना Chatrapati महाराजांनी आपल्या निवडक सहकाऱ्यांच्या मदतीने तोरणा किल्ला जिंकून घेतला. स्वराज्यासाठी Chatrapati शिवाजी महाराजांनी जिंकलेला तोरणा किल्ला हा पहिला किल्ला होय. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी Chatrapati शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला होता आणि हा किल्ला जिंकून स्वराज्याचं जणू तोरणच बांधलं गेलं. पण हो मित्रांनो, आपले महाराज जेव्हा या किल्ल्याची पाहणी करत होते तेव्हा तोरणा किल्ल्याचा प्रचंड विस्तार पाहून Chatrapati शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याचे नाव बदलून प्रचंडगड असे नाव ठेवले. इकडे आहे तोरणजाई देवीचे मंदिर. तर मित्रांनो, एवढ्या वर्षांचा, एवढ्या पूर्वीपासूनचा हा किल्ला आहे, तर इथे हे मंदिर कसं आलं? तर बघा, जेव्हा महाराजांनी हा किल्ला जिंकला तर किल्ल्याची बरीचशी तुटफूट झालेली होती. तेच तुटलेलं फुटलेलं बांधकाम करताना कामगारांना गडावरती बावीस सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे सापडले.
मग आपल्या Chatrapati महाराजांनी तिथेच तोरणजाई देवीचे मंदिर बांधून घेतले. तोरणेश्वर मंदिर. तोरणा किल्ला पूर्वी महादेवाला समर्पित तोरणेश्वराचे मंदिर होते. तोरणा किल्ल्यावर मेंगाई देवीच्या मंदिराच्या बाजूला तोरणेश्वराचं मंदिर आहे आणि खरंच इथं अजूनही खूप छान वाटतंय. हर हर महादेव. हे आहे मेंगाई देवीचे मंदिर. तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला वसलेले वेल्हे गावातील लोक नवरात्रमध्ये या मेंगाई देवीच्या मंदिरामध्ये उत्सव साजरा करतात. तसं पाहिलं तर हे मंदिर अगदी निवांत आहे. तोरणा किल्ला पाहण्यासाठी गेलेले पर्यटक आणि किल्लाप्रेमी हे मेंगाई देवीच्या मंदिरात आराम देखील करू शकतात. बुधलामाची हा जो रस्ता आहे या रस्त्याने आपण तोरणा किल्ला पार करून डायरेक्टली राजगडावरती तो किल्ला पाहण्यासाठी जाऊ शकतो. त्यानंतर आहे झुंजारमाची. झुंजारमाची पाहण्यासाठी तोरणा किल्ल्यावरील हनुमान बुरुजापासून मेंगाई देवीच्या मंदिराच्या बाजूने दिडी दरवाजातून झुंजारमाची पाहण्यासाठी येता येतं. पावसाळ्यामध्ये झुंजारमाचीवरती बऱ्यापैकी धुकं असतं, त्यामुळे इकडे पावसाळ्यात बऱ्याच वेळेस जाता येत नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या किल्ल्यावरून आपल्याला लिंगाणा, पुरंदर, सिंहगड, रायगड हे सर्व गडकोट पाहायला मिळत आहेत. तुम्हाला तोरणा किल्ला फिरून कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. Bye bye.